स्टिकचा एक ट्रे भरला आहे आणि तो घेऊन आलोय आता. ह्या काकी आहेत आपल्या जालगावमधल्या काकी. मग अशा तोडत. तर मंडळी एवढ्या काड्या जमवल्यात, अजून आम्हाला भरपूर काड्या नाही म्हटलं तर दोन हजार तरी काड्या जमवायच्या आहेत. तर बघा आमची तयारी चालू आहे तिकडं बाबा.
ही काडी अशी काढली जाते.
हां
साधारण एक वर्ष हंगामाची काडी लागते आणि त्याला डोळा टपोरा लागतो.
हा बघा असा आम्ही रानात आलो आहे बघा आंब्याच्या काड्या जमवायला अशा. आणि ह्या काड्या मनालीच्या बाबांना बट भरण्यासाठी उपयोगाला असतात. तर अशी कामं चालू आहेत आपली कोकणातली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आंब्याची जर कोणाला झाडं पाहिजे असतील तर नक्की सांगा. नर्सरीमध्ये खूप सर्व प्रकारचे झाडं अवेलेबल आहेत. चला इकडं बरीच पानं पडलेत, बरीच लोक घेऊन गेलेत वाटतं काड्या. हम्म
पटापट धुतो.
हम्म
हो
हे काय तुमच्या बाईला का आंबा म्हणजे हे सोनं आहे तो.
गोड लागतात आणि आंबा नाही बाबा? हम्म हो हे बघा बाबांनी आंबा आणलं. तर मंडळी बाबा काय आपण कुठं आलो आहे? काड्या आणायला ना?
हो, आंब्या आंब्याच्या काड्या आणलेल्या कलम बांधण्यासाठी.
तर नर्सरीसाठी आंब्याच्या काड्या लाग
हां, हापूसची आहे ही काडी.
त्याच्यासाठी आलो बा इकडं लांब. हे बघा दाखवा.
ही काडी अशी काढली जाते.
हां
साधारण एक वर्ष हंगामाची काडी लागते आणि त्याला डोळा टपोरा लागतो.
हे बघा असा. तर आपल्याकडं आता बाबा आज म्हणजे आज बांधाल ना, म्हणजे नेल्यावर बांधायला चालू करतील आणि कलमं आपल्याकडे साधारण वीस दिवसात तयार होतील.
हे हो हो,
तर कोणाला आंब्याची कलमं हापूसची ना जर कोणा हां ओके.
हां हां, म्हणजे ही नवीन तयार होतील.
पण मंडळी जर कोणाला हापूसची कलमं पाहिजे असतील तर सगळ्यांनी मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, तर सगळ्यांनी जरूर कॉन्टॅक्ट करा. तर हे बघा आम्ही कुठं आलो आहे, खूप लांब डोंगरात आंबे. तर मंडळी एवढ्या काड्या जमवल्यात, अजून आम्हाला भरपूर काड्या नाही म्हटलं तर दोन हजार तरी काड्या जमवायच्या आहेत. तर बघा आमची तयारी चालू आहे. तिकडं बाबा गेलेत काड्या तोडायला. ह्या काकी आहेत आपल्या जालगावमधल्या काकी. मग अशा तोडतात. त्याला परत कामाला लागूया आपण. तर मंडळी आंब्याचा ट्रेचा स्टिकचा एक ट्रे भरला आहे आणि तो घेऊन आलोय आता. दुसरा ट्रे भरेल तो तो आणू. मस्त ना. तीस एकतीस तीस तीस.
चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, तीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. चल, दोनशे झाले बस. तर मंडळी, आपण काड्या न्यायला आलो आहे आंब्याच्या, हे बघा. आणि इथं खूप मोठी आंब्याची बाग आहे. तर आता एकूण आपल्याला खूप साऱ्या काड्या न्यायच्या, तर त्याच्यापैकी दोनशे काड्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि शेवटपर्यंत पहा, अजून खूप सारे बाकी आहे. जातानाचा व्लॉग करू. Bye bye. लांब डोंगरात आंब्याच्या काड्या आणायला आलो आहे, तर व्हिडिओ करता आले नाही कामामुळे, तर एक थोडीशी छोटीशी व्हिडिओ केले. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.